विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेत विचारल्या जाणाऱ्या शरीरावरून पडणाऱ्या म्हणी पाहणार आहोत. पहिली म्हण आहे, आपला हात जगन्नाथ, अंथरूण पाहून पाय पसरावे, आधी पोटोबा मग विठोबा, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, उचलली जीभ लावली टाळ्याला, एका हाताने टाळी वाजत नाही, काखेत कळसा गावाला वळसा, गोगल गाय नि पोटात पाय, झाकली मूठ सव्वा लाखाची, नाकापेक्षा मोती जड, पाचमुखी परमेश्वर, पाचही बोटे सारखी नसतात, बळी तो कानपिळी, बुडत्याचा पाय खोलात, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, लहान तोंडी मोठा घास, हातचे सोडून पळत्याच्या मागे लागणे, हातच्या काकणाला आरसा कशाला, अशा विविध म्हणी तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारल्या जातात. आपण त्या म्हणी पाठ केल्या पाहिजे आणि लक्षात ठेवल्या पाहिजे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.